नमस्कार मंडळी, आज 8 नोव्हेंबर 2025 गणाधीप संकष्टी चतुर्थी साजरी केली जात आहे. या दिवशी भगवान गणेशाला गणाधीप म्हणजेच गणांचे अधिपती या स्वरूपात पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी ही दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते आणि या दिवशी चंद्रदर्शन खूप महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत गणपतीला समर्पित आहे. या दिवशी भगवान गणेशाची गणाधीप या रूपात पूजा केली जाते. असे मानले जाते की यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी वाढते. हे व्रत बुद्धी आणि विवेकाची देवता असलेल्या गणपतीला समर्पित आहे आणि अपत्य प्राप्तीसाठी तसेच मुलांच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथीही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला गणाधीप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. तसेच सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ बाप्पा हे देत असतात आणि त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही उपाय देखील हे केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय एक प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री गणेशा असे नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही म्हणजे घरीच आहात तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असते. कापुराचं पूजेमध्ये खूप महत्त्व आहे.
आणि म्हणून कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट हा होत असतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरातील वातावरण हे नेहमी सुगंधी राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच घरात कापूर जाळल्याने घरातील वादविवाद थांबवून घरामध्ये आनंदाचं वातावरण हे निर्माण होत असतं. घरातील पितृदोष हा देखील नष्ट होतो. तसेच घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. शिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण हे होत असतं. तसेच घरात आजच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर ते देखील कमी होते. आणि म्हणून ज्या घरातील स्त्री हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच घरात दररोज भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील, सतत वादविवाद, क्लेश, कटकट या होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, आपल्या घराची भरभराट होत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय अवश्य करा. कारण श्री गणेशाला विघ्नहर्ता, अडथळे, संकटे दूर करणारे देवता मानले जातात. आणि म्हणून तसेच गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता देखील आहेत. आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्यात आनंद हा निर्माण होईल, घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा हा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यापुरता उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. सर्वप्रथम आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला एक खोबऱ्याची वाटी ही ठेवायची आहे किंवा तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडाच घेतला तरीही चालेल. सुकं खोबरं जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते सुकं खोबरं आपल्याला त्या तांदूळावरती ठेवायचं आहे. त्या खोबऱ्याची जी पांढरी बाजू असते तर ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला त्या तांदूळावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती 2 कापूर जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. आता हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला त्यावरून 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची ह्यासुद्धा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर हा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून आपल्याला 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, असेल तर अतिशय उत्तम, कारण तूप जे आहे तर ते घरामध्ये सकारात्मक आणि सात्विकता आणण्याचं काम करतं आणि तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते असं म्हटलं जातं, म्हणून 2 ते 3 थेंब तूप टाकून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांडं देवघरासमोर उचलायचं आहे, त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. पुन्हा तिथून उचलून तुम्हाला ते आतमध्ये आणायचं आहे, आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः. यामधला वस्तू शांत झाल्यानंतर आपल्याला ते खोबऱ्याचा तुकडा आणि तांदूळ जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तो खोबऱ्याचा तुकडा घरात कोणीही खायचा नाही. त्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती आलेली असते, म्हणून हे खोबरं खाल्लं जात नाही.
तसेच तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी हा आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न केला, कष्ट केले, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे? जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहात तेव्हा एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला तेजपत्ता असं देखील म्हटलं जातं. त्या तमालपत्रावर तुम्हाला लाल पेनाने किंवा लाल कुंकवाने तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. जसे की नोकरी मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी, जी काही तुमची इच्छा असेल धनप्राप्तीसाठी, तर ती इच्छा तुम्हाला लाल पेनाने किंवा कुंकवामध्ये पाणी टाका आणि एखाद्या काडीने त्या पानावरती इच्छा तुमची लिहायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित करणार आहे त्यावेळी काय करायचं, ते पान आपल्या उजव्या हातात घ्यायचं, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची आणि हे जे पान आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या कापुरावरती जाळायचं आहे. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर हा उपाय देखील तुम्ही आजच्या दिवशी हा करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल तर दररोज रात्री तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. 45 दिवस तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा. तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या 100% दूर होतील. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तसेच घरामध्ये नवरा बायकोचे सतत भांडण होत असेल, सकाळ संध्याकाळ त्यांच्यामध्ये वाद होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेली की त्याचे रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपताना उशीखाली तुम्हाला कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या घेऊन झोपायच्या आहेत. यामुळे नकारात्मकता ही निघून जाते. तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, आपल्यामध्ये इतरांबद्दल जे काही वाईट विचार असतील तर ते सुद्धा निघून जातात आणि यामुळे पती पत्नीमध्ये घट्ट नातं हे निर्माण होत असतं. त्यांच्यामधील वाद जे आहेत तर ते देखील दूर होत असतात. संकष्टी चतुर्थीबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री गणेशा.